हॅलो ताईंनो, हे बघा, ही मशीन आहे शेकायची मशीन अशी. हे बघा, ह्या प्रकारची आहे. हे वायर आहे. ही मशीन शेकायची म्हणजे अशी खाली मशीनवरती असं वायर लावायचं, हे असं वायर लावायचं, ह्याला बोर्डाला असं वायर लावून द्यायचं आणि ही मशीन अशी ठेवायची पाठीखाली. कोणता पण भाग आपला शरीराचा दुखत असेल त्याच्यासाठी. आणि त्याच्यावरती हे नंबर येतं. हे बघा, हे नंबर असं केलं की 1, 1, 2, 3 असे 3 नंबरपर्यंत आहे. सगळ्यात जास्त 3 नंबर आहे. 3 नंबरवर जास्त फास्ट होते. 3 नंबर जास्तच आपल्याला असं अंगाला भाजत असेल तर त्यामुळे 2 नंबर करायचा. डायरेक्ट 1 नंबर, 2, 1 नंबरवर एकदम कमी, 2 नंबर नॉर्मल, 1 नंबरवर थोडं व्यवस्थित. असं हे म्हणजे कुठं पण पाठीवरती असं ह्याच्यावरती झोपू शकता. हात दुखत असेल तर हातावरती कुठं पण हे असं बांधता येतं. असं ह्या टाईपचं, असं समजा हे हात आहे, असं ह्या टाईपचं हे बांधता येतं. आणि आपले ही वरचा हा कपडा आहे, त्याला हे असं लावलेलं आहे. हे आपल्याला कधी धुवून काढायचा असला, घाण वगैरे सफेद असल्यामुळे होते, तो असं धुवून आपण काढून शकतो. हे आतमधली गादी आहे, खूप छान आहे. हे वापरून बघा. म्हणजे बरंच असे वयस्कर माणसासाठी, ह्यांना गुडघ्यासाठी, त्याच्यासाठी छान आहे. हे आपलं यूज झालं करायचं की याला कपडा धुवून लावून आपण व्यवस्थित हे असं प्रकारचं हे असं गुंडाळून ठेवू शकतो. छान आहे मशीन, वापरून बघा. हे बघा, हे दुसरं हे आहे पायाचं. पायाचं म्हणजे पायाची आपले ब्लॅकेज हे ते पायामध्ये होतात ना, त्याच्यासाठी ही मशीन आहे. ह्याच्यामध्ये हे बघा, असं ह्याच्यावरती उभा राहायचं. 2 पायाचे चिन्ह आहेत, हे एक चिन्ह आणि हे एक आहे. म्हणजे पाय दुखत असते आणि हे होत असते, त्याच्यामुळे ही मशीन आहे. हे अशी चालू होते. हे अशी 2 नंबर, 3 नंबर, जसं आपल्याला हे होईल ते 18 नंबरपर्यंत असते. याच्यावरती उभा राहायचं. उभा राहिल्याच्या नंतर ते पायाला असं असे असे म्हणजे पाय आपले खेचले जातात. खेचले जातात म्हणजे आपल्याला चांगलं चांगलं असं मुंग्या येतात एकदम पायाला. आणि 2-3 महिने करून बघा, पाय दुखत असतील तर थांबतात. बऱ्याच लोकांचा अनुभव आलेला आहे. असं 18पर्यंत आहे. कोणाला 2 वर, 3 वर, खरं तर जास्त 3 वरच हे होते, पण आपल्या आपल्या शरीरावरती असते. कोणाला कमी ह्याच्यात होते शेवटपर्यंत 18-19 पर्यंत आहे. याच्या कमी जास्त होत नाही याच्यापर्यंत. ह्याच्यापर्यंत भरपूर पावर आहे. खरं तर 3 पासूनच ते जास्त सूट होते. हे बघा, असं प्लास्टिकचं छान आहे. ऑनलाईन भेटते, तुम्हाला घ्यायचं असली तर हे आहे डोळ्याला लावायची पट्टी. डोळ्याची ह्याच्या बघा, ह्याच्यावर डोळे पण आहे. डोळ्याला लावायची पट्टी म्हणजे ही अशी काळी अशी डोळ्याला लावायची, असं अडकून मागं आणि झोपायचं. म्हणजे काय होते, कोणाला असं रात्रीचं घरात लाईट बंद सुरू असल्यामुळे कोणाला झोप येत नाही, काय नाही, म्हणजे आपल्यामुळे दुसऱ्यांना पण त्रास नको. त्यामुळे कोणाकोणाला सवय नसते उजाडात झोपायची, त्यामुळेच हे डोळ्याला लावून शांत झोप लागते. डोळ्यासमोर अंधार येऊन छान झोप लागते. तुम्हाला ह्या तिन्ही वस्तू घ्यायच्या असतील तर लाईक करा, कमेंट करा.